गाईज आता आम्ही निघेलो ज.
पैसा का
हा माहिती पुढं उभा राहशील एक चक्कर आहे अजून.
माल्यवाला फेकसो करी.
तर गाईज कार्यक्रम आणि बाकी नाही ना हो जाऊन पुरा लट केलं पत्ताचा नांद याला जास्त आणि मग रियालिटी टाकी देणार हो बरं का.
बायकोला ऐकाडा नाही.
हां अशी गोष्ट आहे. तर नमस्कार गाईज, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज ना व्हिडिओला सुरुवात करेल. आज दावलशावर कार्यक्रम, तर आपण जाहीर आहे ना कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राहा. चॅनलवर नवीन असता सबस्क्राईब कर दे जा, व्हिडिओ आवडणार लाईक कर दे जा, जास्त सपोर्ट करा आपल्याला, त्यामुळे विषय नाही. आपण येलो होतो मस्त धरणवर आणि आपला भुरा दाजीस त्या तट उभा राहिलो होता आता आपलीसाठी. तर आता हॉर्न वाजणार त्यामुळे आपण थांबेलो जा, आपण जाणारच धरणवर जाणारच. आणि त्या धरणाचा मधला रस्ता ना तेवर येणारच. आणि हवा भरपूर चाली राहीन गाईज आणि धरणवर एकदम मस्त वाटी राही ना आणि ऊन बी बरा शेकाटी राही ना. तर ए दादा ताता चला मेज आता. तर चालेल मग गाईज, आम्ही दोन्ही दादू सन्मय बसेलो जमोर दाजीशी आपली गाव ना ऑलरेडी पहिलंच जायला तड. तर आपल्याला ठै दिसेल का नाही दिसणार तो डोंगर आहे ना, दावलशाना डोंगर देखील तुम्ही. तो सर्वात उंच डोंगर आहे ना, तेवर एक मंदिर आणि त्यांनी त्या साईडला अजून एक मंदिर तुम्ही देखा जवात तठ आपाल जावा नव गाईज आज, हे की नाही. तर चालेल कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा मस्तपैकी आज ब्लॉग होणार आहे. पैकी आपला गाड्या साम भरिली दा पेट्रोल आणि आता आम्ही जाय राही ना मस्तपैकी गाईस. तो देखा ना दाल शाबाबाना डोंगर आहे ना, आपण देख शकता सडई. तर आपल्याला तट जावा नव डायरेक्ट आज वर जावा नव तट मंदिर मग, हे की नाही जेवा ती. तर चालेल कंटिन्यू राह. आता आम्ही पेट्रोल टाकली दा पेट्रोल हाय कर हाय कर.
टकाटे कटा पेट्रोल टाका ना. हाय.
तर आम्ही वाटत थांबेलो जा मस्त देख शेवरावं आणि शेवरान जो मंदिर तटाचा आपण थांबेलो जा झाडाचा पण. तर आपला जो भुरादाजीन गाडी ना तर त्याने डायरेक्ट मागला तो ड्रमनी ना रिंग फुटी जायला त्यामुळे थांबेल तो तट. तर आम्हाला कॉल करणार तर आम्ही वाटत थांबी घ्या का दादू. तर आम्ही वाटत थांबना थांबना तर आपला काळूबाईला फोन करेल तो वाटत शेवरा मज आणि हां सीट बी गेलं चालेल बरं. तर सीट बुऱ्या दाजीन गाडीवरला निघ चालणार मग आम्ही यायचं बाग बाग हे की नाही. तर आपला काळू वायरमनला फोन करेल तो ई राय ना, तर मग आम्ही त्याने वाट देख जट थांबजो थोडा वेळ. हो कोण हो ना. तर आपला वायरमन साहेब बीला गेलं पुरा हसू राय ना दादू. कोण होणार भाऊ, कोण होणार
निघ्या का काय गाडी तर ठेवली आता गॅरेजवर चला मग. तर ते लिस्ट नाही ठेवलं थांबा थांबा.
त्याला लिहानच माट शेवरा पाहत का तंग येशील डायरेक्ट.
तू बी येशील
कटा.
हो टकट जा.
नेमकं करी काय रे?
नाही रे, ती हवा नाही रे, तर राहीनच ना. हो का नाही?
कोण माहित रे दाजी?
नाही रे, आपला ब्लॉग का चालेल राही ना, तेनामुळे विचार आहे ना.
कोणता गॅरेज वाला?
तो आता बुऱ्या दाजीला फोन कर आणि चालना लावजा मग. चालेल बरं. लिहान र. तर आता लिहान येईल तो काय नाही तसे घाबरा. आपीला गेलो जर कार्यक्रम ठिकाणी आणि आता जाय ना सर्व मंदिरवर. चालतास का नाही? जाव रे मग. तर गाईज आता मंदिरवर जाय राहणार. देखू बरं आपला बाकीना जायला, आपण बी जावाना प्रयत्न करू जर जमना तर. आपला वायर म्हणून कंग चालस जेवण बिवण करीन आपण इला गेलो होतो परत मुल्हेर. आणि आता आठ- आपला दाजीनी गाडी हो ना सवाराला टाकेल होती अयट ती गाडी आता लिसने आपण जाजा कार डोला. तर आम्हाला अजून मन पल्लेली आणि.